हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, आपणो नाम काई छ?
संतोष चव्हाण.
संतोष चव्हाण, राहणार?
गायमुख.
बर, ये आपणे जर हाटेले समजा आपणेन आमलेट फेमस मळच करन केणू समजा.
हा.
तो ई ठिकाण कत छ?
पुसद.
पुसद.
कॉलेज.
PN college Pusad, म्हणजे ई आता माहूर फाटा.
माहूर फाटा, हा.
तर बघा मित्रांनो, आता आपलं अंडा आमलेटचं हे एक अंडा गेला त्याच्यात. आणि बघा त्याच्यामध्ये कांदा.
ए बाबा, चटणी आण तिथून.
चटणी थोडीशी पण चालेल आपल्याला, चटणी, थोडीशी चटणी.
ए पोरा, चटणी घेऊन ये.
मसाला, हळद, जिरा आणि मीठ. बरं, आपला असं काही सिक्रेट मसाला आहे भाऊ, चव्हाण भाऊ?
नाही, काही नाही. हे साधा.
सिक्रेट मसालो काहीच आहे. तो आपण जर आयर ये तो माहूर फाटा पर आपणेन आवणा गे आमलेट खाय सर. हा, हे थोडंसं अजिनोमोटो. सर्वप्रथम मित्रांनो, आपण तेल टाकलं कढाईमध्ये. आणि बघा, त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे अंडा आता. अवघ्या 2 मिनिटात, 1 मिनिटात म्हणा, 2 मिनिटं काय, 1 मिनिटात आपला अंडा आमलेट तयार. जर तुम्हाला याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपल्याला पुसदला माहूर फाट्या, PN कॉलेजजवळ माहूर फाट्याला यावं लागेल. आपल्या बंजाऱ्याची हॉटेल आहे, चव्हाण भाऊचे.
2002 पासून रेती विकतो मी. मी रेती विकायचो 25 रुपये ट्रकनं, तेव्हा डोळं ती चालती होती, माहिती आहे का? 2016ची गोष्ट आहे. आता 2002 रुपये होती मी. 25 रुपये, 26 रुपये ट्रक विकायचो.
आपला आमलेट तयार झालेला आहे.
दादा, जेव्हा रेती लादी चालू होती.
हा चव्हाण भाऊ, याच्यासोबत आपल्याला काय पाव भेटणार आहे का?
पाव भेटणार.
बरं, बरं. याच्यासोबत आपण मित्र पाव भेटणार आहे आपल्याला.
आज बी आपण कडा आहे, तुम्हाला पुढं पुढं. माणूस पाणी करायचं, लोकांना पैसे द्यायचे. ए, काय करायचं म्हणजे? घर मागायला दिले की पैसे द्यायचे.
हे काय करायचं? हे पिसा लिहिलं तर काय करायचं? पिसा लिहिला घरी बँकेत जाऊन मारतो.
अबे, ते बालू चिलगे जेव्हा मी रेती विकायचो का, तेव्हा ते गाण्यामध्ये काम करायचं, तेव्हा रेती ट्रक रेती भरायचं. हा? त्याने यवतमाळवाल्याचे एवढे पैसे खाल्ले ना की अख्खी पैसे खाल्ले.
तर बघा मित्रांनो, आपली अंडा पाव प्लेट तयार झालेली आहे. बघूया आपण स्वाद कसा आहे ते. त्याच्यासोबत थोडंसं सलाद, थोडंसं धनिया.
काही झालं असेल ते म्हणत आता ते म्हणते ना, मी याची कमाई आहे.
सांगणार नाही आहे की नाही बा? तुला सांगणार का? तुम्ही ट्रकाचे पैसे.
आम्लेट पाव खायचा असेल ना तुम्हाला, पुसदला माहूर फाट्यावर PN college जवळ यावं लागेल, चव्हाण भाऊच्या हॉटेल जवळ.